नमस्कार, आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट बघा. महिलांसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. सरकार महिलांना लाखो रुपये देणार. तर लाखो रुपये का देणार सरकार याबद्दल सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. तर पहा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीणचे पैसे तुम्हाला कसे भेटतात पंधराशे रुपये, त्याचप्रमाणे आता सरकार तुम्हाला लाखो रुपये देणार आहे. तर कोणती नवीन योजना आलेली आहे, काय नवीन स्कीम आहे, सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्व माता बहिणींना माझं रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघाल तेव्हाच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे, अन्यथा तुम्हाला काहीच समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला, सरकार महिलांना लाखो रुपये का देणार आहे, कोणत्या स्कीममुळे आता सरकार महिलांना अजून पैसे देणार आहे, त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. आणि आपल्या चॅनलवर महत्त्वाची अपडेट, छोटे असो किंवा मोठे असो, सर्व अपडेट तुम्हाला योजनेसंदर्भात फक्त A T B Guruji YouTube चॅनलवरच पाहायला मिळत असते. त्यामुळे एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्व महिलांना माझी रिक्वेस्ट आहे बरं, कारण माहिती तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही. ही माहिती तुमच्यासाठी आहे आणि ही माहिती ऐकल्यानंतर नक्कीच तुम्ही खुश व्हाल. चला, काय नवीन अपडेट आहे, सरकार महिलांना लाखो रुपये देणार अशी टायटल तुम्ही बघितला, पोस्टरवरती टायटल बघितलं, तर आता काय नवीन ही माहिती आहे, काय यामध्ये सत्यता आहे आणि लाखो रुपये कशा बाबतीत भेटणार आहेत, काय माहिती आहे नीटपणे आता समजून घ्या. चला, आता आपण संपूर्ण अपडेट बघूया. तर केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यातील अनेक योजना या महिलांसाठी राबवल्या गेल्या आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या योजना राबवण्यात आल्या आहेत. बघा, आता केंद्र सरकार नवनवीन योजना आणत आहेत आणि खास करून महिलांसाठी जास्त योजना येत आहेत. आता आपण बघतच आहोत, दोन तीन महिन्यांपासून अनेक योजना आल्या, परंतु जास्तीत जास्त योजना या महिलांसाठी राबवल्या जात आहेत. तर बघा, काय महत्त्वाची नवीन योजना आहे, काय नवीन महत्त्वाची अपडेट आहे समजून घ्या. हे बघा, प्रत्येक राज्याने महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत. या योजनांतर्गत महिलांना दर महिन्याला पैसे मिळतात, तसेच गुंतवणुकीवर कर सूट देखील मिळते. बघा, कर सूट देखील मिळत आहे. केवढा मोठा फायदा आहे महिलांचा.
पुढे बघा आता महत्त्वाची माहिती, महिलांसाठी पोस्ट ऑफिसच्या देखील अनेक योजना आहेत. या योजनांमुळे महिलांना चांगला फायदा होतो. यामध्ये महाराष्ट्र सरकारची ladki bahini yojana ते सुकन्या समृद्धी योजना याद्वारे महिलांना आर्थिक मदत केली जाते. बघा अनेक योजना, ladki bahini yojana ही तर दमदार चालू आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म आहे अनेक महिलांनी भरलेला आहे. किंचित महिला बाकी आहेत ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर तीस सप्टेंबर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. ज्यांनी अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला नाही त्यांनी पटापट भरून टाका आणि ते डी बी टी एनेबल करा आणि महत्त्वाचं ई के वाय सी करून आधार सीडिंग करा, म्हणजे जे पण हप्त्याचे पैसे आहेत तुमचे थांबलेले ते सर्व पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील लाडकी बहीण योजनेचे. चला आता आपण संपूर्ण अपडेट बघूया, काय नवीन योजना आहे, सरकार तुम्हाला लाखो रुपये देणार आहे या नवीन योजनेसंदर्भात. पहिली जी योजना आहे ती योजना समजून घ्या. महाराष्ट्र सरकारची ladki bahini yojana. तर महाराष्ट्र सरकारची ladki bahini yojana महिलांसाठी राबवण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. या योजनेचा पुढचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्षाच्या महिला अर्ज करू शकता. वयोमर्यादा दिल्या एकवीस ते पासष्ट वयोमर्यादा तुम्ही बसत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि या योजने थ्रू प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार आहेत. प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार आहेत. ओके, तर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपये आहे त्याच कुटुंबातील महिला या योजनेत अर्ज करू शकता. दोन पॉईंट पाच लाख रुपये उत्पन्न असणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही ते फॉर्म अप्लाय करू शकता. चला पुढील जी योजना आहे ती पण समजून घ्या. महत्त्वाच्या योजना आहेत बरं, महिलांसाठी योजना आहेत, कारण तुम्ही फक्त ladki bahini yojana हीच योजना तुम्हाला माहीत आहे, बाकीच्या योजना तुम्हाला माहीत नाहीत, त्यामुळे ते मी तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न करत आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. हे बघा, महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट, आता हे काय आहे समजून घ्या. महिला सेव्हिंग सर्टिफिकेट योजना दोन हजार तेवीस साली सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत महिलांना चांगले व्याज मिळते. फक्त दोन वर्षासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेत महिलांना सात पॉईंट पाच टक्के व्याजदर मिळणार आहे. देशातील कोणतीही महिला या योजनेत अर्ज करू शकता. बघा, देशातील कोणतीही महिला यासाठी अर्ज करू शकता. इथेही जी सेव्हिंग सर्टिफिकेट योजना आहे तर ही सात पॉईंट पाच टक्के व्याजदर तुम्हाला भेटणार आहे, त्याबद्दल ही योजना आहे. चला पुढील योजना बघू आपण, सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना काय आहे नीटपणे समजून घ्या.
तर सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला आठ पॉईंट दोन टक्के व्याजदर दिले जाते. या योजनेत दहा वर्षापेक्षा कमी वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. कमीत कमी दोनशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजार रुपये गुंतवून करू शकता. बघा, दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे ते जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजार रुपया तुम्ही इथे गुंतवणूक करू शकता. या योजनेत मुलींना एकवीस वर्षानंतर गुंतवलेले पैसे मिळणार आहेत आणि इथे आठ पॉईंट दोन व्याज टक्केने व्याज भेटणार आहे. बघा, अशी ही सुकन्या समृद्धी योजना आहे, खूप चांगली योजना आहे. पहा, अशा नवनवीन योजना महाराष्ट्र राज्यात राबवल्या जात आहेत, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. योजना ज्या आहेत त्या महिलांसाठी महत्त्वाच्या योजना आलेल्या आहेत आणि व्याजदरानुसार असो किंवा कशानुसार असो तुमचा फायदा होत आहे ना, बस तुमचा फायदा होत आहे ना, त्यामुळे या योजना आणलेल्या आहेत आणि या योजनाचा नक्की तुम्ही फायदा घ्या. काही महिला काय करतात, फक्त लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला आहे, परंतु या बाकीच्या ज्या योजना आहेत या देखील खूपच दमदार योजना आहेत. या योजनासाठी पण तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी पण खूप तुम्हाला महत्त्वाचं बेनिफिट भेटणार आहे. ओके, तर सर्व माझ्या बहिणींनी या योजनाकडे पण लक्ष द्या. तसेच लाडकी बहीण असो किंवा इतर योजना, काही महिलांसाठी नवीन योजना असो, जे पण अपडेट येईल तुम्हाला फक्त ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करा चॅनल आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. तर सरकारच्या अशाच नवनवीन योजनासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व माहिती दिली जाणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तर सरकारची काही नवीन योजना किंवा काही असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रभरात व्हायरल देखील करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.